नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नुकतीच RBIची monetary policy ही आलेली आहे 1 ऑक्टोबर 2025 रोजी. तर या मॉनिटरी पॉलिसीमध्ये नक्की आपल्यासाठी काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. हा रिपोर्ट आपल्याला एक आर्थिक धोरणाचं मूळ संकेत दर्शवितो. नंतर आपल्याला पुढील आर्थिक ह्यामध्ये आपल्याला काय आउटलुक आहे, तर यामध्ये हे सर्व आपल्याला आज ह्या भागामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे आणि तेही आपल्याला एक सोप्या भाषेत आणि मराठीतून आपण आज हे समजून घेणार आहोत. RBIचे जे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्राजी, तर यांनी या MPC म्हणजे monetary policy committee आणि मॉनिटरी पॉलिसीमध्ये काय नवीन जे घडलेलं आहे, काय नवीन निर्णय घेतलेले आहेत, ते आपल्यासाठी काय महत्त्वाचे आहेत, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला किती महत्त्वाचे आहेत, हे आपण आजच्या या भागामध्ये आपण समजून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे monetary policy कमिटी तर 2025 H1 म्हणजे हाफ इयर एंड, तर यामध्ये काय घोषणा त्यांनी दिल्यात हे आपण बघूया. त्यांनी जवळपास एक अर्धा ते एक तासमध्ये त्यांनी हे सगळं आपल्याला एक्सप्लेन केलं. जवळपास हे सगळं डिटेल त्यांनी यामध्ये आपल्याला सांगितलं. तर यामध्ये त्यांनी सांगितलं की एप्रिलमध्ये जवळपास त्यांनी या H1मध्ये त्यांनी सांगितलं की 25 बेसिसवरती त्यांनी जूनमध्ये 50 बेसिसवरती रेट कट केले होते, RepoRate. H1 म्हणजेच त्यामध्ये त्यांनी सांगितलं H1 म्हणजे मित्रांनो पहिलं आपण ते समजून घेऊया. H1 म्हणजे याचे Q1 आणि Q2 हे दोन क्वार्टर्स त्यामध्ये येतात. तर या हाफ इयरमध्ये त्यांनी RepoRate जवळपास त्यांनी कमी केले. परिणामी हा RepoRate जवळपास 5.5%वर त्यांनी आलेला आहे आणि हा सेमच ठेवण्यात आलेला आहे. तर MPCने सप्टेंबर ते ऑगस्ट ह्या बैठकीमध्ये RepoRate हा सेम ठेवलेला आहे, तोच ठेवला आहे. हे सर्व निर्णय त्यांनी त्यांची पार्श्वभूमी RBI जी MPRमध्ये त्यांनी नमूद केलेला आहे. तर हा रिपोर्ट त्यांचा RBIच्या जी वेबसाईट आहे, RBIच्या वेबसाईटवरती हा सच असा अवेलेबल आहे. मी डाउनलोड केलेला आहे आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी हा रिपोर्ट पूर्णपणे आपल्याला अवेलेबल केलेला आहे. यामध्ये संक्षिप्तात सांगायचं ठरलं तर आपल्याला मंदी नको आहे आणि ही पॉलिसी आपल्याला स्पेस दाखवते आहे आणि पुढील आपल्याला जी त्यांचा प्लॅनिंग आहे यामध्ये मर्यादित प्लॅनिंग आपल्याला यामध्ये आपल्याला दर्शवते की आपल्याला पुढचं प्लॅनिंग कसं करते आहे आपले गव्हर्नमेंट, यामध्ये आपल्याला चांगलं प्लॅनिंग कसं दर्शवते. तर मंदी कशी नाही आली पाहिजे आपल्या इकडे. आपण बघत आहोत की बाकीच्या कंट्रीजमध्ये मंदी यायला सुरुवात झालेली आहे, पण भारत एक असा देश आहे त्यामध्ये कन्झम्पशन एक क्षेत्र खूप मोठ्याने वाढत आहे. जसं आपण आता बघत आहोत की GST 2 यामध्ये जसं रेट्स कट झालेले आहेत, GST 2मध्ये जे रेट कट झाल्यामुळं आपलं कन्झम्पशन वाढत आहे, त्यामुळं सगळं आपल्या जे इकॉनॉमी आहे तर इकॉनॉमी पण वाढण्यास मदत होणार आहे. तर याचाही हा परिणाम आपल्या या मॉनिटरी पॉलिसीचा परिणाम याच्यावरही आपल्याला दिसत आहे. आणखी एक यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी झालेली आहे की RBIने CRR म्हणजे कॅश रिझर्व्ह रेशो यामध्ये फेजमध्ये 100 BPS reduction जाहीर केलेली आहे. तर 4 ट्रेंचमध्ये जवळपास 25 BPS म्हणजे सप्टेंबर नोव्हेंबर 2025, ज्यामुळे बँकिंग सिस्टीममध्ये जवळपास 2.5 लाख करोड यामध्ये liquidity यामध्ये येणार आहे. आणि त्यामुळे ही liquidity आल्यामुळं तर क्रेडिट ट्रान्समिशन आणि कर्जाच्या किमतीवरती प्रभाव हा आपल्याला हा दिसू शकतो. तर यामुळे बँकिंग क्षेत्र हे त्यामुळे आपल्याला जोरदार यामुळे दिसतंय. गेल्या 2 दिवसामध्ये जशी monetary policy जाहीर झाली त्यानंतरचं पहिलं सत्रच जर तुम्ही बघितलं असेल म्हणजेच 3 ऑक्टोबरचं, तर बँकिंग जे सेक्टरचे जे शेअर्स आहेत ते चांगले वाढलेले आहेत आणि बँक निफ्टीही त्या दिवशी चांगली वाढलेली आहे. महत्त्वाचं आपण बघूया की इन्फ्लेशन ज्यावेळेस RBI अशा काही निर्णय घेते, महत्त्वाचे निर्णय घेते, तर आपण नक्कीच काय बघितलं पाहिजे, इन्फ्लेशन काय म्हणत आहे. तर पहिल्या जे हाफ इयर एंड आहे तर यामध्ये CPI म्हणजे कन्झ्युमर प्राइस इंडेक्स, तर याचं काय झालं आपण ते बघूया. पहिलं सत्र होतं, तर यामध्ये एप्रिलमध्ये जवळपास 3.2% आणि जुलैमध्ये 1.6% एवढी कमी हा कन्झ्युमर प्राइस इंडेक्स हा खाली गेला होता. म्हणजे जवळपास गेल्या 8 वर्षाचा लोएस्ट त्यांनी गाठलेला होता. आणि ऑगस्टमध्ये याची थोडीफार वाढ झालेली होती, म्हणजे 2.1%ने त्याची वाढ झालेली दिसली. परंतु कोर इन्फ्लेशन म्हणजे फूड आणि फ्युएल हे जर वगळलं तर सुमारे 4%वरती हे रेंज बाउंड आहे, म्हणजे जवळपास ही यामध्ये स्थिरता आपल्याला जाणवली. मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे की भारताची अर्थव्यवस्था कशा पद्धतीने वाढत चाललेली आहे, भारताचा GDP कसा आहे, तर हा व्हिडिओही तुम्ही बघू शकता. आता कन्झ्युमर प्राइस इंडेक्स हा जर बघितला तर हे का महत्त्वाचं आहे हेही आपण समजून घेतलं पाहिजे. कारण फूड इन्फ्लेशनचा हा दबाव कमी झाला, म्हणजे जे भाजीपाला आहे, डिफ्लेशन आहे, त्यानंतर काही डाळी, अन्य खाद्यपदार्थ जे वर्गात जे म्हणतो आपण, तर यामध्ये थोडीशी liquidity आल्यामध्ये आपल्याला जाणवली. परंतु याचा जो बेस इफेक्ट त्याचा निघून गेला आणि त्यामुळे डोमेस्टिक डिमांड यामुळे बळकट झाली. त्यानंतर इन्फ्लेशन जो Q4पासून उजळण्याची शक्यता RBIने दाखवलेली आहे. म्हणजे इथून पुढचे जे काही आपल्याला जे निर्णय घेण्यात आलेले, GST 2चे जे निर्णय घेण्यात आले, तर याचं प्रोजेक्शन आपल्याला चांगलं दिसतंय. यामुळे हे जे आपल्याला आणि चांगला पाऊसही झालेला आहे, पण ह्या पावसाचं प्रोजेक्शन असं दिसतंय की पुढचं जे काही पिकं आहेत तर ते चांगली जोमाने येतील, याचं असं प्रोजेक्शनही त्यांनी केलेलं आहे RBI गव्हर्नरने. तर त्यांच्या भाषणात त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
तर जसं मी सांगितलं, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आणि आत्ताही त्यांनी RBI गव्हर्नरने स्पष्ट केलं की GDPचे प्रोजेक्शन काय आहे आणि आत्ताचा GDP काय आहे. जर Q1 जर बघितलं आपण, जवळपास 7.8%चा GDPचा उद्देश त्यांनी गाठलेला आहे आणि इथलं पुढचं प्रोजेक्शनही त्यांनी सांगितलेलं आहे की रिअल GDP जो आहे तो 6.8% असण्याची शक्यता आहे, प्रोजेक्शन त्यांनी दिलेलं आहे. आणि 26-27चं जे काही GDP projection आहे ते 6.6% या एवढं असण्याची शक्यता त्यांनी दिलेली आहे. यामध्ये थोडीशी भिन्नता जरी असली, सर्वात महत्त्वाची गोष्ट यामध्ये आपल्याला अशी जाणवते की भारताची ग्रोथ ही बाकीच्या देशांच्या तुलनेमध्ये ही खूप चांगली असणार आहे, हे आपल्याला यामध्ये चांगलं दिसतंय. फोरकास्टमध्ये त्यांनीही दर्शवलेलं आहे आणि पूर्ण देशही बघत आहे. ग्रोथचे अपसाईड आपल्याला हे ड्राईव्ह जे आपल्याला दिसतं, याच्या मागचं एक कारण आहे की GST 2 reforms हे वाढलेले आहे, कॅपॅसिटी युटिलायझेशन वाढलेली दिसते आपल्याला, त्यामध्ये रोबस्ट गव्हर्नमेंटचे काही डिसिजन्स आपल्याला यामध्ये दिसत आहेत, त्यामुळे कॅपेक्स सुधारलेले आहेत, क्रेडिट कंडिशन्स आपल्याला जाणवते आहे. पण डाऊनसाईड जे आपल्याला दिसत आहे की एक्सटर्नल डिमांड जी आहे आपली, तर ती थोडी डाऊनसाईड आहे, कारण त्याच्या मागचं कारण आहे टॅरिफ. तर जिओ पॉलिटिकल सिच्युएशन आणि कमोडिटीची व्हॉलॅटिलिटी, तर ह्यामागचं हे कारण आहे. त्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की liquidity आणि CRR cuts, तर कॅश रिझर्व्ह रेशिओ, तर याचा परिणाम बाजारांवर नेमकी काय होतोय, तर हे आज आपण या भागामध्ये आपण बघणार आहोत. तर liquidity मध्ये आपल्याला बदल होताना दिसतोय की हाफ इयर जो आपला जाणवतोय H1मध्ये RBIने ड्युरेबल liquidity इंजेक्ट केलेली आहे आणि सिस्टम liquidity सरप्लसमध्ये गेलेला आहे. म्हणजेच RBIने जो OMO म्हणजेच ओपन मार्केट ऑपरेशन्स आणि इतर उपायांमुळे बाजारात भरपूर रुपये उपलब्ध झाले आहेत आणि एका बाजूने जो liquidity ग्रोथला सपोर्ट करत आहे आणि दुसऱ्या बाजूने ॲसेट प्राईस आणि इन्फ्लेशन याचा परिणाम होऊ शकतो. तर ओपन मार्केट ऑपरेशन्स याचा वापर केला जातो तो महागाई नियंत्रण आणण्यासाठी केला जातो. तर बाजारातील जो अतिरिक्त पैशाचा पुरवठा कमी करून महागाई नियंत्रणात आणण्यासाठी याचा उपयोग केला जातो. तर हे सर्व प्रयत्न आपली गव्हर्नमेंट यासाठी करत आहे. कॅश रिझर्व्ह रेशिओ म्हणजेच CRR ह्या चार टप्प्यामध्ये आपल्याला रिलीज होताना दिसणार आहेत. तर 25 रिडक्शन्स यामध्ये 6 सप्टेंबर त्यानंतर 4 ऑक्टोबर, 1 नोव्हेंबर आणि 29 नोव्हेंबर. तर या बँकिंग सिस्टीममध्ये एकाच वेळी नाही तर पण क्रमप्रमाणे जवळपास 2.5 लाख करोड यामध्ये रिलीज केले जाणार आहेत. तर याचा थेट उद्देश बँक फंडिंग कॉस्ट कमी करणे आणि कर्जाला याचा फायदा पोहोचवणे आहे. क्रेडिट ट्रान्समिशन यामध्ये याची सुधारणा नक्कीच यामध्ये आपल्याला होताना दिसत आहे. RBIने याच्यामध्ये अजून एक निर्णय या रिपोर्टमध्ये आपल्याला दिसते की VRR आणि VRRR, म्हणजेच व्हेरिएबल रेट रेपो ऑक्शन बंद करून व्हेरिएबल रिझर्व्ह repo rate या मार्केटमध्ये वाढवलेला आहे. त्यानंतर SPD limit वाढवलेलं आहे. त्यानंतर स्टँड अलोन प्रायमरी डीलर्स हे सर्व मॉनिटरी मार्केट डिपेंडिंगच्या दृष्टीने हे महत्त्वाचे आहेत. तर ह्या सगळ्या इकॉनॉमिकल काही टर्मिनॉलॉजीज आहेत, तर यामध्ये आपल्याला या समजून घेणं पण गरजेचं आहे. आता एक्सटर्नल एन्व्हायरमेंट बॅलन्स रिस्क हा एक त्यामध्ये RBIने पुन्हा त्याच्यामध्ये लक्ष वेधलेलं आहे की मोठा अनसर्टनिटीचा सोर्स आहे त्याच्यामध्ये. उदाहरणार्थ की US tariff, त्यानंतर ॲक्शन ज्या होतात, प्रोलॉंगड जिओ पॉलिटिकल ज्या कॉन्फ्लिक्ट्स आहेत, रशिया, युक्रेन, इस्रायल, इराण अशा काही वॉरच्या सिच्युएशन्स होत असतात. त्यामुळे मार्केटमध्ये व्हॉलॅटिलिटी ही वाढत असते आणि हे भारताच्या एक्सपोर्ट्स आणि कॅपिटल फ्लोजमध्ये प्रभाव टाकू शकतात. तर हे काही एक्सटर्नल एन्व्हायरमेंट आणि बॅलन्स रिस्क आहेत यामध्ये. त्यानंतर ऑइल आणि फॉरेक्स मार्केटचं पण आपल्याला यामध्ये विचार केला पाहिजे. जसं की बेसलाईन अझम्पशन्स जर बघितलं आपण, RBIने H2साठी म्हणजे पुढच्या हाफ इयर एंडसाठी क्रूड ऑइल इंडियन मार्केट ही US dollar 70 barrel धरलेला आहे आणि H2साठी 25-26साठी डॉलर 88 US dollar. तर एक्सचेंज रेट अझम्पशन्स वापरला आहे, परंतु क्रूड ऑइल 10% जास्त झाला किंवा INR 5% कमजोर झाला तर इन्फ्लेशन जो आहे याचा ग्रोथ मेजरेबल प्रभाव येऊ शकतो. RBIने सेन्सिटिव्हिटी मेजर दिलेला आहे. त्यानंतर शेवटचा हा भाग येतो आपला की फूड आणि वेदर, म्हणजे खाद्यपदार्थ आणि जे काही आता क्लायमॅटिकल कंडिशन आहे, तर याची खूप मोठी एक जोखीम आपल्या इकॉनॉमिकल याच्यावर असते. तर याच्यामध्ये एक मोठा जोखीम फूड इन्फ्लेशन, जसं की जर हंगाम उत्पादन खराब झाले तर वर्षाच्या शेवटी आपल्याला इन्फ्लेशन वाढू शकतं. RBIने हे अपसाईड रिस्क विशेषतः ठळक केलं आहे याच्यामध्ये. तर हेही या रिपोर्टमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे. ही रिस्क आपल्या भारतामध्ये आहे. आता थोडक्यात जर याची समरी आपण बघायची ठरली तर RepoRate आज 5.5 ठरलेला आहे MPC monetary policy कमिटीमध्ये. त्यामध्ये न्यूट्रल आहे CRR phase 100 BPS cut झालेला आहे, 100 बेसिस पॉईंटपर्यंत. liquidity जी मार्केटमध्ये येणार आहे, जी 2.5 लाख करोड रिलीज होणार आहे. Inflation H1 low July 1.6%, August 2.1% आणि RBIचं प्रोजेक्शन आहे 2.6% 25-26 आता. त्यानंतर ग्रोथ, भारताची जी GDPची ग्रोथ आपल्याला Q1मध्ये दिसली आपल्याला 7.8%. नंतर RBI स्टाफचं प्रोजेक्शन आहे 6.8% 25-26 करता. मेन रिस्क आहे टॅरिफ, जिओ पॉलिटिकल सिच्युएशन्स, त्यानंतर क्रूड. RBIचा रिपोर्ट हा कसा आहे आणि ते आपण आज ह्या रिपोर्टमध्ये तुम्हाला मी एक छोटीशी त्यामध्ये एक दाखवतो. तर हा भारतीय रिझर्व्ह बँक हा रिपोर्ट अशा पद्धतीने जाहीर केला जातो, Monetary policy report October 2025. तर यामध्ये दिसतं आपल्याला की की डेव्हलपमेंट्स सिन्स एप्रिल 2025 काय आहे, outlook of inflation, growth outlook, त्यानंतर बॅलन्स रिस्क, कन्क्लुजन्स, इंटरेस्ट, सगळं याच्यातनं ते कन्झ्युमर प्रोडक्ट इंडेक्स, हे सगळं याच्यामध्ये आपल्याला डिटेलमध्ये 112 पानाचा रिपोर्ट यामध्ये आहे. मॉनिटरी पॉलिसीचा आउटलुक यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर इथे monetary policy committee meetings त्याचं डिटेल देतात. त्यानंतर इथे दिसतं crude oil prices, exchange rate dynamics कसे वाढत गेले. इथं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आपल्याला इथं बघायला भेटतंय. तर अशा प्रकारे हा डिटेल रिपोर्ट तुम्ही बघू शकता. हा रिपोर्ट मी डिस्क्रिप्शनमध्येही तुम्हाला देणार आहे. संक्षिप्तमध्ये RBIचा जो हा रिपोर्ट आहे ऑक्टोबर 2025चा, तर हा आपल्याला असं सांगतो की भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती एक रेझिलंट व्यवस्था आहे आणि इन्फ्लेशन सध्या तरी कमी आहे असं आपल्याला यावरून असं दिसतंय. पण क्वार्टर 4पासून इन्फ्लेशन परत इथे येऊ शकतं. त्यामुळं मॉनिटरी जी काही न्यूट्रल monetary policy ही सध्या तरी न्यूट्रल ठेवलेली आहे. ग्रोथ आणि प्राईस ही स्टॅबिलिटी यांचं संतुलन सांभाळण्यासाठी तुम्ही काय म्हणताय आणि हा RBIचा निर्णय योग्य आहे का? जर तुम्हाला काय वाटतंय ह्या निर्णयाबद्दल, तर कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एक पुढच्या अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा. नमस्कार, धन्यवाद.